गेल्या 2 दिवसापासून माध्यमामध्ये एक बातमी फिरतीये, प्रचंड प्रमाणामध्ये ती फिरते आणि ती म्हणजे Dilip walse patil यांनी शरद पवार यांची भेट घेतली. Dilip walse patil हे अजितदादा यांना मोठा दणका देण्याच्या तयारीत आहेत आणि ते शरद पवार यांच्या पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत. मात्र याबद्दल ज्यावेळेस Dilip walse patil यांना विचारलं असता त्यांनी अगदी शॉर्टमध्ये त्या ठिकाणी रिॲक्शन दिली आणि असं काहीही नाही, निव्वळ त्या खोटाळपणा असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. मात्र हाच प्रश्न ज्यावेळेस धनंजय मुंडे यांना विचारला त्यावेळेस त्यांनी पूर्णपणे नकार दिला नाही. मात्र त्यांनी सांगितलं, जाणारे तर जात असतील तर आमच्याकडे येणारे सुद्धा आहेत, याचा अर्थ पाणी कुठेतरी मुरतंय. मात्र मुद्दा हा आहे की ही बातमी खरी आहे की खोटी आहे? तर मित्रांनो, ही बातमी 100% खोटी नाही. याचा अर्थ Dilip walse patil हे शरद पवार यांच्या पक्षामध्ये, यांच्या गटामध्ये येण्यासाठी उत्सुक आहेत आणि त्यासाठी ते प्रयत्न करत आहेत. मात्र Dilip walse patil यांचा विधानसभा निवडणुकीपूर्वीचा शेवटचा घाव सुद्धा शरद पवार यांनी अतिशय चलाखीनं हाणून पाडलाय. कारण Dilip walse patil यांना शरद पवार यांच्या पक्षामध्ये नक्कीच यायचंय. मात्र शरद पवार यांनी एक असा नियमच बनवला आहे की आपल्या पक्षामध्ये जे रिटर्न येत आहेत त्यामध्ये आमदार जर येणार असतील, आमदार जर प्रयत्न करत असतील तर आमदारांना फारसं काय त्या ठिकाणी आडवे तिडवे ते काही लावणार नाहीत. याचा अर्थ आमदारांना ते आपल्या पक्षामध्ये घेणार आहेत. मात्र मंत्र्यांना आपल्या पक्षामध्ये परत घेत असताना आपण काही हे निर्णय घेणार नाही, सगळे माझ्या पक्षामध्ये जे आहेत त्यांना बोलून आपण ते ठरवू, असं त्यांनी एक नियम बनवलेला आहे. मात्र मंत्र्यांना शक्यतो पक्षामध्ये घेतलं जाणार नाही असं शरद पवार यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. मात्र Dilip walse patil यांना जेव्हा शरद पवार यांच्या पक्षामध्ये रिटर्न यायचं आहे त्यावेळेस दिलीप वळसे पाटलांचा जो शेवटचा डाव जो शरद पवार यांनी अतिशय पद्धतशीरपणे हाणून पाडला आणि एक प्रकारे आंबेगावच्या राजकारणामध्ये Dilip walse patil यांचा शरद पवार यांनी अक्षरशः करेक्ट कार्यक्रम करून टाकलाय. तो कसा? शरद पवार यांनी असं बोललं जात आहे की वळसे पाटील यांनी ज्यावेळेस शरद पवार यांच्या पक्षामध्ये परत यायचं असं सांगितलं त्यावेळेस शरद पवार यांनी तर आधी तर तुम्ही मंत्री होता, तुम्हाला सर्व काहीतरी दिलेलं आहे, त्यामध्ये काही वाद नाही, तरी देखील तुम्ही हे टोकाचा पाऊल उचलायला नको होता असं सुनावल्याची ही चर्चा. मात्र या ठिकाणी तुम्हाला जर परत यायचं असेल तर तुम्हाला एक काम करावं लागेल, ते म्हणजे या ठिकाणी विधानसभामध्ये त्या ठिकाणी आंबेगाव विधानसभेमध्ये देवदत्त निकम यांच्या नावाची चर्चा आहे. शरद पवार यांच्या गटाकडून देवदत्त निकम यांना उमेदवारी मिळणार असल्याची चर्चा आहे. त्यामुळे तुम्हाला जर परतायचं असेल तर मी जो उमेदवार देईल त्या उमेदवाराचं तुम्हाला काम करावं लागेल. हा संदेश, हा मेसेज शरद पवार यांनी वळसे पाटील यांच्याकडे सोपवलेला आहे. तर झालं, दिलीप वळसे पाटलांची इथंच गोष्टी होती, कारण दिलीप walse patil यांना यावेळेसची आंबेगाव विधानसभेची निवडणूक ही लढवायची नाही. पण त्यांना लढवायची नाही याचा अर्थ त्यांना त्यांच्या मुलीला प्रोजेक्ट करायचा आहे, त्यांना त्यांच्या मुलीला एक राजकीय व्यासपीठ उपलब्ध करून द्यायचं आहे.
कारण Dilip walse patil यांनी आपल्या मुलीला विधानसभेच्या निवडणुकीच्या आखाड्यामध्ये उतरवायला सांगितलं, मात्र त्यांच्या मुली म्हणजे म्हणजे त्यांचं नाव मला वाटतं Purva Walse patil आहे, त्यांनी आपण आंबेगाव विधानसभेच्या आखाड्यामध्ये उतरू मात्र एका अटीवर, आणि ती अट म्हणजे आपल्याला जर Sharad Pawar यांच्या राष्ट्रवादीकडून जर का तिकीट मिळणार असेल तर आणि तरच आपण आंबेगाव विधानसभेच्या आखाड्यामध्ये उतरू, असं त्यांनी आपले पिताश्री म्हणजेच Dilip walse patil यांना सांगितलं. तेव्हापासून Dilip walse patil हे अजितदादा गटामध्ये थोडंसं नॉन ऍक्टिव्ह झाले आणि Sharad Pawar यांच्या पक्षाकडून आपल्यासाठी आंबेगाव विधानसभेची जागा सोडून घेता येते का, आपण त्या पक्षामध्ये गेलं तर आपल्यावर तर Sharad Pawar यांचा राग असेल. म्हणजे इथं Dilip walse patil यांनी थोडंसं डोकं चालवण्याचा प्रयत्न केला, तो म्हणजे ठीक आहे, आपल्यावर जर का Sharad Pawar यांचा राग आहे ना, तर मग मला विधानसभेची उमेदवारी देऊ नका, तुमचा राग माझ्यावर आहे, माझ्या मुलीवर तर राग नाही, त्यामुळं मला उमेदवारी देऊ नका, माझ्या मुलीनं काय घोडं मारलंय आणि त्यामुळं माझी मुलीनं त्या जर इच्छा प्रकट केली Sharad Pawar यांच्या पक्षाकडून उमेदवारी मिळवण्याची तर त्याला तुम्ही ती उमेदवारी द्यायला पाहिजे. मी बाजूला होतो, मी आंबेगावच्या राजकारणातून थोडंसं साईडलाईन होतो, त्यामुळं एक प्रकारे वळसे पाटील यांनी अशी चाल खेळली की आपण तर बाजूला हो, मात्र आपल्या मुलीला एक मोठं राजकीय व्यासपीठ उपलब्ध होईल आणि लोकसभेचे आकडे पाहिले तर त्या ठिकाणी Sharad Pawar यांच्या पक्षाचा आमदार सहज निवडून येऊ शकतो. मात्र Sharad Pawar हे काय इतके दूधखुळे नाही आहेत, त्यामुळं वळसे पाटील यांची ही एक चाल आहे हे Sharad Pawar यांना नक्कीच कळाले. त्यामुळं यावेळेस तरी आंबेगाव विधानसभेची उमेदवारी ही देवदत्त निकम यांनाच मिळणार आहे, त्यामुळं त्यांचं तुम्हाला काम करावं लागेल. राहिला प्रश्न तुमच्या मुलीचा, त्याला कुठली जबाबदारी द्यायची, त्याला उमेदवारी कुठली द्यायची नाही द्यायची हे नंतर ठरवलं जाईल, त्यासाठी संघटनेचं काम आधी हे करावं लागेल. आणि कालच देवदत्त निकम जे काही उमेदवार असणार आहेत त्यांनी सुद्धा हे सांगितलं, त्यांना यायचं असेल नसेल मला माहित नाही, मात्र मी Sharad Pawar साहेबांकडे आंबेगाव विधानसभेची उमेदवारी मागितली आहे आणि Sharad Pawar यांनी जर का वळसे पाटील यांना पक्षात घेतलं तर वळसे पाटलांना माझं काम करावं लागेल. याचा अर्थ ही चर्चा Sharad Pawar गटामध्ये झालेली आहे. त्यामुळं आता वळसे पाटलांची अडचण झाली की Sharad Pawar गटामध्ये जावं तरी फायदा नाही, त्यामुळं आणि दुसरीकडे अजितदादा गटाकडून त्यांच्या मुलीनं निवडणूक लढवण्यास नकार दिलाय, त्यामुळं उरली सुरली आशा सुद्धा वळसे पाटील यांची आता संपुष्टात आली आणि एक प्रकारे मंत्र्यांना नो एंट्री करत आमदारांना आपल्या पक्षामध्ये घेत Sharad Pawar यांनी जे मोठमोठे धेंडे आहेत, जे मोठमोठे सगळं काही उपभोगून तिकडं दगाबाजी करून गेलेले आहेत, त्यांचा मात्र करेक्ट कार्यक्रम केला आणि यामध्ये वळसे पाटील सुद्धा सापडले. मित्रांनो, या विश्लेषणाबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक जरूर करा. धन्यवाद.